आज होणार चौदावा हप्ता वाटप, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. नमस्कार मित्रांनो, आत्ताची सर्वात मोठी अपडेट आलेली आहे लाडकी बहीण योजनेविषयी. आजपासून लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये चौदाव्या हप्त्याचे पैसे जमा होण्यास सुरुवातसुद्धा झालेली आहे. चला तर जाणून घेऊया नवीन यादी नेमकं कोणती जाहीर झालेली आहे आणि कोणत्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे जे आहेत ते आजपासून जमा केले जात आहेत. तर आत्ताच मिळालेल्या अपडेटनुसार अखेर चौदा हप्ता वाटपाची तारीख ठरलेली आहे. म्हणजेच आजपासून सलग तीन दिवस लाडकी बहीण योजनेचे पैसे जे आहेत ते लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहेत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सलग तीन टप्प्याच्या अंतर्गत पैशांचं वितरण जे आहे ते केलं जाणार आहे. तीन दिवस हे लाडक्या बहिणीसाठी अतिशय महत्त्वाचे असणार आहेत आणि त्यातील पहिला दिवस जो आहे तो आज असणार आहे, कारण की आजपासूनच पैसे वितरण करण्यास सुरुवात जी आहे ती झालेली आहे. आज असणार आहे पहिला टप्पा पैसे वितरण करण्याचा, उद्या दुसरा टप्पा आणि परवा दिवशी तिसरा टप्पा. तर अशा प्रकारे तीन दिवस सलग पैसे जे ते लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये वितरित केले जाणार आहेत. परंतु कोणत्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार, कोणत्या लाडक्या बहिणी ज्या ते वंचित राहणार आणि पैसे मिळाले नसतील तर नेमकं काय करायचं ते देखील आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे चॅनलवर जर नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा, कारण की अशा पद्धतीने नवीन अपडेट आपण यूट्यूबवर सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. चला तर वळूया आपल्या मेन अपडेटकडे. आत्ताच मुख्यमंत्र्यांनी सांगितलेले आहे तीन नवीन सूचना दिलेल्या आहेत. पहिली सूचना दिलेली आहे सर्व बँकांना, दुसरी सूचना दिलेली आहे महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांना आणि तिसरी सूचना दिलेली आहे डी बी टी वितरण संघाला. म्हणजेच काय तर डी बी टी माध्यमाद्वारे तुमच्या खात्यावरती पैसे जमा केले जात असतात किंवा पैसे पाठवले जात असतात, तर त्यांना तिसरी सूचना दिलेली आहे. आणि या तीनही सूचना किंवा तीनही आदेश जे आहेत ते अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहेत, कारण की याच्यानुसारच लाडकी बहीण योजनेचा चौदावा हप्ता जो आहे तो वितरित केला जाणार आहे. चला तर जाणून घेऊया नेमकं कशा पद्धतीने पैसे जमा होणार आहेत. तर सर्वात प्रथम म्हणजे आजपासूनच लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये चौदा हप्ता वितरण जे आहे ते सुरुवातसुद्धा झालेली आहे आणि अशा पद्धतीचे मेसेज जे आहे ते पडलेले आहेत. हा सोलापूरमधील एका महिलेला पडलेला मेसेज आहे मित्रांनो. डायरेक्ट तीन हजार रुपये जे ते त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहेत. आता तुम्हाला तीन हजार कसं काय, तर हे पहा, त्यांना तेरावा हप्ता मिळाला नव्हता आणि चौदावाही मिळाला नव्हता, त्यामुळे तेरावा अधिक चौदावा हप्ते मिळून दोन हप्ते मिळून एकत्रितरित्या तीन हजार रुपये जे ते जमा करण्यात आलेले आहेत. आणि सोबतच मित्रांनो पंधराव्या हप्त्याविषयी देखील अतिशय नवीन अपडेट आलेली आहे, ती देखील अपडेट आपण व्हिडिओच्या पुढे पाहणार आहोत. त्याच्या अगोदर चौदा हप्त्या वाटप संदर्भात संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया. महत्त्वपूर्ण म्हणजे आजपासून लाडक्या बहिणींना चौदा हप्ता जमा होण्यास सुरुवात तर झालेली आहे, परंतु चौदाव्या हप्त्यासोबत तुम्हाला चौदाव्या हप्त्याचे पैसे अधिक तेराव्या हप्त्याचे पैसेसुद्धा आज तुमच्या खात्यामध्ये जमा होत आहेत. म्हणजेच काय तर इथून मागील सर्व हप्त्यांचे तेरावा असेल किंवा बारावा असेल तर प्रत्येक हप्त्याचे पैसे जे ते आजपासून तुमच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आणि यामधील महत्त्वाचं कारण म्हणजे जर तुम्हाला पैसे पाहिजे असतील तर आता चौदा हप्ता जे ते पैसे जे ते यादीनुसार यायला सुरुवात झालेली आहे. तर आता आपण पाहूया वीस जिल्ह्यांची यादी नेमकं कोणती जाहीर झालेली आहे व कशा पद्धतीने ही यादी आपण पाहणार आहोत. तर महत्त्वपूर्ण म्हणजे मुख्यमंत्र्यांनी आदित्यताई तटकरे यांच्याकडे एक नवीन यादी दिलेली आहे आणि या यादीमध्ये एकूण वीस जिल्हे समाविष्ट आहेत आणि याच वीस जिल्ह्यानुसार पैशांचं वितरण जे आहे ते केलं जाणार आहे. आता तुम्ही म्हणाल ही यादी कशामुळे ओरिजिनल असणार, तर हे पहा, मुख्यमंत्र्यांनी स्वतः ही यादी तयार केलेली आहे आणि याच यादीनुसार पैसे वितरित जे ते केले जात आहेत. आज ज्या लाडक्या बहिणींना पैसे पडले त्यांचं नाव यादीमध्ये होतं आणि त्या यादीमुळेच आज लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. चला तर जाणून घेऊया नेमकं कोणती महत्त्वपूर्ण यादी आहे व कशा पद्धतीने पैशांचं वितरण यादीनुसार केलं जाणार आहे. तर यामध्ये सर्वात महत्त्वपूर्ण म्हणजे या यादीमध्ये एकूण तीन याद्या आहेत, म्हणजे मेन यादी एक आहे, त्याच्यानंतर दुसरी यादी आणि तिसरी यादी, तर असे मिळून एकूण तीन याद्या याच्यामध्ये समाविष्ट केले गेलेले आहेत आणि या तीन याद्याच्या अनुसारच म्हणजे तीन दिवस छत्तीस जिल्ह्यामध्ये पैशांचं वितरण जे आहे ते केलं जाणार आहे. या जिल्ह्यांची देखील आपण नावे लगेच तुम्हाला सांगून टाकणार आहोतच, कारण की हे पहा, जर यादी आलेली आहे म्हणजे पैसेसुद्धा तुमच्या खात्यावर शंभर टक्के जमा करण्यात येणार आहेत. फक्त तुम्ही तयार राहायचं आहे मित्रांनो, कारण की लाडकी बहीण योजनेचा चौदावा हप्त्याचं वितरण जे आहे ते आता आजपासून सुरुवात झालेलं आहे आणि हा चौदावा हप्ता सर्वात प्रथम वितरित होणार आहे नांदेड जिल्ह्यामध्ये, त्याच्यानंतर त्यामध्ये लातूर आहे मित्रांनो, धाराशिव आहे, सोलापूर आहे, बीड, परभणी, हिंगोली, वाशिम, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बुलढाणा, अकोला, जळगाव, नाशिक, धुळे व नंदुरबार. तर या जिल्ह्यामध्ये आज पैशांचं वितरण जे आहे ते केलं जाणार आहे. आता या जिल्ह्यामध्ये आज वितरण झाल्याच्यानंतर इतर जिल्ह्यांचं वितरण कधी होणार, तर हे पहा, उद्या महत्त्वपूर्ण जिल्हे असणार आहे ते म्हणजे सर्वांचा आवडता जिल्हा पुणे, रायगड, सांगली, सातारा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, सोबतच रत्नागिरी, मुंबई शहर, मुंबई उपनगर आणि ठाणे या जिल्ह्यामध्ये उद्या पैशांचं वितरण जे आहे ते केलं जाणार आहे. पहिला टप्पा इथे, दुसरा टप्पा इथे आणि तिसरा टप्पा असणार आहे नागपूर साईडचा मित्रांनो. परवा दिवशी नागपूर या ठिकाणी पैशांचं वितरण जे आहे ते केलं जाणार आहे. परंतु पैसे जर पाहिजे असतील तर तुम्हाला काही कामं करणं निश्चितच गरजेचं ठरणार आहे, कारण की आत्ताच मिळालेल्या बातमीनुसार आनंदाची बातमी, हा दुसरा टप्पा देखील लवकरच सुरुवात होणार आहे. पहिला टप्पा तर आजपासून सुरुवात झालेला आहे, परंतु दुसरा टप्पा जो तो उद्या सकाळपासून वितरण करण्यास सुरुवात होणार आहे आणि त्याच्यानुसारच तुमच्या खात्यामध्ये पैसे जे आहेत ते जमा केले जाणार आहेत. चला तर जाणून घेऊया नेमकं कोणत्या पद्धतीने. तर एकूण पहिला आदेश देण्यात आलेला आहे तो म्हणजे बँकांना. त्या गव्हर्नमेंटच्या बँका आहेत मित्रांनो, त्यामध्ये खाजगी देखील काही बँका आहेत आणि त्या बँकांमध्ये अशा पद्धतीने आदेश देण्यात आलेला आहे, बँकेमध्ये कमीत कमी गर्दी व्हावा यासाठीच मुख्यमंत्र्यांनी स्पष्टरित्या सांगितलेलं आहे. नवीन बँकांची यादी देखील दिलेली आहे. या आठ बँकांमध्ये सर्वात अगोदर पैशांचं वितरण जे आहे ते आज करून टाका अशा पद्धतीचे आदेश मुख्यमंत्र्यांनी बँकांना दिलेले आहेत.
आता हे आदेश कशाचे आहेत तर हे आदेश आहेत मित्रांनो चौदावा हप्ता वितरण करण्यासंदर्भात. चौदावा हप्ता जो तो आजपासून तुमच्या खात्यामध्ये जमा तर होणार आहेच, परंतु सर्वात अगोदर कोणत्या बँकेमध्ये हे पैसे जमा होणार तर यामध्ये सर्वात पहिली बँक आहे स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजे भारतीय रिझर्व्ह बँक. तर या बँकेमध्ये सर्वात अगोदर आज पैशांचं वितरण जे आहे ते केलं जाणार आहे. याच्यानंतर दुसरी बँक आहे मित्रांनो बँक ऑफ महाराष्ट्र म्हणजे महाराष्ट्र ग्रामीण बँक आणि तिसरी महत्त्वपूर्ण बँक ठरणार आहे इंडिया पोस्ट पेमेंट बँक म्हणजे आपली पोस्टाची बँक. या बँकेमध्ये तुमचं जर खाते असेल तर तुम्हाला शंभर टक्के आज पैशांचं वितरण जे आहे ते केलं जाणार आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारचा उशीर, दिरंगाई किंवा लेट जे आहे ते अजिबात करण्यात येणार नाही, कारण की वरून आदेशच तसे आलेले आहेत की लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैशांचं वितरण तातडीने करण्यात यावं. याच्यानंतर दुसरा आदेश देण्यात आलेला आहे महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे सध्या लाडकी बहीण योजनेचे पैसे वितरण करण्याचं यांच्याकडे देखील पन्नास ते सत्तर टक्के आहे आणि यामुळेच त्यांना या जिल्ह्यामध्ये देखील यांना पैशांचं वितरण जे आहे ते लवकर करावं लागणार आहेच, कारण की मुख्यमंत्र्यांनी स्पष्टरित्या सांगितलेलं आहे चौदा हप्ता तर तुम्हाला वितरित करायचा आहेच, परंतु त्याच्यासोबतच पंधराव्या हप्ता देखील नवीन अपडेट जी आहे ती आलेली आहे, कारण की पंधरा हप्त्यात देखील भरपूर लाडक्या बहिणी आतुरतेने वाट पाहत होत्या. काही लाडक्या बहिणीला जर चौदा हप्ता मिळालेला आहेही आणि त्यामुळेच आता पंधरा हप्त्याची देखील त्या लाडक्या बहिणी आतुरतेने वाट पाहत होत्या आणि अखेर तो दिवस उजडलेला आहे. म्हणजेच आजपासून चौदा हप्ता जो तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात देखील होणार आहे आणि त्यानुसारच पैशांचं वितरण जे ते आज तुमच्या खात्यामध्ये केलं जाणार आहे. याच्याविषयी अदिती तटकरे देखील सांगितलेलं आहे, आम्ही लाडक्या बहिणींना पैसे देणार आहोतच, फक्त काय होणार आहे काही लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या थोड्याशा वगळण्यात येणार आहे किंवा योजनेतून थोड्याफार बाहेर देखील लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या काढण्यात येणार आहेत, कारण की यांनी नवीन निकष सांगितलेले आहेत आणि त्या निकषामध्ये जर तुम्ही बसत असाल तरच तुम्हाला लाडक्या बहिणी योजनेचा चौदावा हप्ता मिळणार आहे, अन्यथा एक रुपयासुद्धा तुम्हाला मिळणार नाही. तर ते निकष नेमकं कोणते आहेत ते देखील आपण जाणून घेणे अतिशय महत्त्वपूर्ण ठरते. ते निकष तर आपण पुढे पाहणार आहोतच. त्याच्या अगोदर मित्रांनो तीन भावाने तीन गिफ्ट तुमच्यासाठी ठेवलेले आहेत आणि त्यामधील पहिलं गिफ्ट आहे ती म्हणजे डी बी टी माध्यमाद्वारे तुमच्या खात्यामध्ये पैशांचं वितरण. हो मित्रांनो, डी बी टी माध्यमाद्वारे तुमच्या खात्यामध्ये पैसे जे आहेत ते पाठवले जाणार आहेत. त्यामध्ये मग चौदा हप्ता असेलही आणि पंधरावा हप्ता देखील काही लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये येणाऱ्या सहा दिवसाच्या नंतर लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा करण्यास सुरुवात होणार आहे. चौदा हप्ता एकदा वाटप झाला की लगेच पंधरा हप्ता देखील वितरण करण्यास सुरुवात केली जाणार आहे. याच्यानंतर मित्रांनो आता उशीर नाही, आता फक्त पैसे वाटप असे देखील मुख्यमंत्र्यांनी आदेश दिलेले आहेत आणि या आदेशाच्या पार्श्वभूमीवर लाडकी बहीण योजनेचे सर्व लाडक्या बहिणींना लाभाचं वितरण जे आहे ते केलं जाणार आहे. आणि यामध्ये मित्रांनो तुम्हाला नवीन अपडेट देखील आपण पुढे सांगणार आहोतच, ते म्हणजे काय तर आता लाडक्या बहिणींना सर्व नियम अटी पालन केल्याच्या नंतर आणि चौदा हप्ता जर मिळाला मिळाला मिळणार असेल तर त्यामध्ये तुम्हाला सिलाई मशीनचं वितरण देखील केलं जाणार आहे. भरपूर दिवसापासून सिलाई मशीन योजना आतुरतेने लाडक्या बहिणी वाट पाहत होत्या आणि अखेर तो दिवस उजडलेला आहे आणि सिलाई मशीन योजनेचे नवीन फॉर्म जे आहे ते करण्यास सुरुवात देखील झालेली आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला सिलाई मशीन देखील लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये वितरित करण्यात येत आहे. म्हणजेच काय तर एकूण पंधरा हजार रुपये जे ते सिलाई मशीन योजनेचे तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यात येत आहेत. आणि हे जर सिलाई मशीन पाहिजे असेल तर त्यासाठी तुम्हाला अर्ज करणे बंधनकारक ठरणार आहे. नवीन अर्ज जे आहे ते तुम्हाला करून टाकायचे आहेत, कारण की ज्या लाडक्या बहिणी अर्ज करतील त्यांना सिलाई मशीन जे आहे ते मिळणार आहे. यासाठी पात्रता आणि अटी आपण जाणून घेऊया. पात्रता आणि अटी अशा आहेत मित्रांनो, तुमचं उत्पन्न स अडीच लाखापेक्षा कमी असायला पाहिजे व तुमच्याकडे चारचाकी वाहन असायला पाहिजे, तरच तुम्हाला सिलाई मशीन मिळणार आहे. आणि सिलाई मशीनचा उपयोग तुम्हाला म्हणजे काय तर चालवता यायला पाहिजे आणि त्यानुसार तुम्ही कमाई देखील करू शकता किंवा पैसे कमवू शकता. म्हणजेच थोडक्यात काय तर व्यवसायच्या दृष्टीने शिलाई मशीनचं वितरण केलं जात आहे. त्यामुळे नक्की तुम्ही सिलाई मशीनसाठी लवकर अर्ज करा. जसे अर्ज सुटतील तसे आपण आपल्या चॅनलवर अपडेट घेऊन येणार आहोतच. आणि महत्त्वपूर्ण म्हणजे लाडकी बहीण योजना जी आहे ती तुम्हाला पैठणी साडी देखील आपण वितरित करणार आहोत किंवा आपल्या चॅनलतर्फे पैठणी साडींचं वितरण जे आहे नक्कीच होणार आहे. त्यासाठी देखील तुम्ही व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओच्या खाली कमेंट करू शकता. धन्यवाद सर, आम्हाला व्हिडिओ आवडला. त्यानुसारच आपण पैठणी साडी जी आहे ते त्या लाडक्या बहिणींना वितरित करण्यात येणार आहोत.